divorce चं कारण खूप वाढलेलं आहे आता.
हं.
म्हणजे खूप शॉर्ट पिरियडमध्ये मॅरेजेस, म्हणजे लग्नव्यवस्था टिकत चालली आहे. काही काही वेळेला म्हणजे 1-2 वर्ष आपण खूप म्हणजे खूप लांब झालो. आता तर हल्ली असं झालं आहे की एका दिवसात, म्हणजे महिना वगैरे न म्हणता एका दिवसात किंवा हे झालं.
हं.
त्याला मेन कारण काय असू शकतं? कायदा खूप सोपा आहे आपल्या इकडला म्हणून?
एक कारण तसं आहे, की कायदा सोपा आहे आणि लोकांच्या डोक्यात बऱ्याच वर्षांपासून असं भरवलं आहे की मॅरेजेस आर स्केरी.
हं.
मी असं नाही म्हणत चुकीचं नाही आहे, की ठीक आहे, म्हणजे डॉवरीमुळे झाले असतील बऱ्याच केसेस. पण आपण हेही बघायला हवं, की अत्यंत सुदृढ अशी पिढी पण त्याच काळामध्ये आली. की असं नाही ना, की एव्हरी नेक्स्ट डोर की सुनांना जाळतात आहे, मुलींना जाळतात आहे, असंही नाही झालं आहे. समाजामध्ये जेव्हाही काही विकृती असतात ना, काही लोकं चांगली असतात. मी म्हणते, की पटीनी चांगले लोकं असतात आणि मग ते ह्या विकृतींचा नायनाट करतात.
हं. मग मेन कारण का का हे होत चाललंय जास्त?
कारण आता असं झालंय, की आता कोणाला विचार करून थांबायचं नाही आहे.
हं.
आपण पहिले फोर विजन नावाची गोष्ट म्हणायचो, की कुठलंही नातं हे करताना म्हणजे मुख्य म्हणजे लग्न करताना आपण घर पाहायचो, कुळ पाहायचो, सवयी पाहायचो रोजच्या, इव्हन फायनान्शियल स्टेटस. मी तर म्हणते, की ते फार जरुरी आहे, की आपण असं उगाच ते मैं तेरे लिए कुछ भी कर सकता हूँ वालं हा मूर्खपणा आहे.
हं.
जर तुम्हाला really if you want to be in a good companionship, in a good marriage, तर तुम्हाला हे सगळं पाहायला हवं. कारण अल्टिमेटली तुम्ही 24 तास दोघंच फक्त, अगदी राजा-राणीचा संसार होऊच शकत नाही.
होऊच शकत नाही. हां, बरोबर.
कोविडनी हे दाखवून दिलंय, की जे इतके वर्ष सोबत नव्हते असं पाहू शकत, पण आता कोविडनी सोबत राहून राहिले, त्यांची भांडणं जास्त झाली.
बाय. एक्झॅक्टली.
तर फार जरुरी आहे, पण प्रॉब्लेम हा आहे, की आम्ही विचारच देत नाही आहे त्या गोष्टीला.
हं.
कोणीतरी सांगतं, की नाही मॅरेजेसमध्ये नुसतं तुम्हाला करावं लागतं, you have to perform duties.
किंवा बिझी शेड्यूलमध्ये तो विचार करायला वेळच मिळत नाही आहे लोकांना?
नाही, नाही.
हं.
विचार म्हणजे त्या दृष्टीने करत नाही. पण हे लोकांनी जे पसरवलेले विचार आहेत ते खूप लवकर येतात आणि ते म्हणजे स्वातंत्र्य, की आम्हाला व्यक्ती म्हणून स्वतंत्र हवं आहे.
अच्छा. हं.
पण जी स्त्रियांच्या हक्कांची चळवळ होती ना, ती जवळजवळ 200 वर्षापूर्वीपासून आपल्याकडे होती.
म्हणजे माझी पर्सनल स्पेस.
माझी पर्सनल स्पेस.
हं.
पण त्या पर्सनल स्पेसमध्ये आपण आपण एकट्याशी किती वेळ राहू शकतो? लोनलीनेस ही तर थ्रेट आहे सध्या, एकटेपणा.
हं.
मग आपल्याला पर्सनल स्पेस हवी आहे की एकटेपणा हवा आहे?
हा एकटेपणा जो म्हटला तुम्ही, तर काही लोकं असे निर्णय घेतात, की मला लग्नच करायचं नाही आहे.
हं.
त्याच्यामध्ये मुलीही आहेत.
हं. हं.
मुलं तर आहेतच, पण मुली पण आजकाल एक वय त्यांचं इतकं झालं आहे की नाही, किंवा त्याचं रिझन पण 1-2 रिझन असे आहेत की काही मैत्रिणी आहेत त्यांचं मॅरेज टिकले नाही म्हणून त्यांना ते एक कारण मिळालेलं आहे की नाही असं होतं किंवा इतके कॉम्प्लिकेशन्स आहेत लग्नाला, अरे रहने दो, मला एकटीलाच राहायचं आहे.
<clears throat> हां.
तर अशा
पण ही त्यांची स्टोरी आहे ना.
हं.
Every story matters, every person matters. ती त्यांची स्टोरी आहे. त्यांनी त्या नात्यामध्ये काय गिव्ह अँड टेक केलं आहे, कुठे कुठे फ्लॉज होते, कुठे कुठे ते ओव्हरकम नाही करू शकले, ही त्यांची स्टोरी आहे.
किंवा तुम्ही एकच बाजू बघितली.
हो.
हे खूप महत्त्वाचं आहे.
किंवा खूपदा पूर्वी कसं व्हायचं, ठीक आहे, खूप जॉईंट family मध्ये राहत असताना अनेक चॅलेंजेस होते, पण जेव्हा नवरा बायकोमध्ये काही व्हायचं तेव्हा त्यांना कुठेतरी कॅथार्सिसला, कुठेतरी भावनिक निचऱ्याला लोकं अवेलेबल होते.
हं.
आज त्या दोघांची जर वादावादी झाली, आपण live-in मधलं पाहतो ना, खूप जीवाभावाने live-in मध्ये राहणारे एकमेकांना मारतात आहे.
हं, हं. हं. मला हा मुद्दा Actually हा मुद्दा घ्यायचा होता कारण लग्न व्यवस्था ही तर पूर्वी काळापासून आहेच.
You can't stand with each other.
आता असं झालंय की जे होतकरू मुलं आहेत, जे लग्न करू पाहत आहे, त्यांना त्यांचा विचार आहे की लग्नाच्या आधी आम्हाला लिव्हिंगमध्ये राहायचं आहे, आम्हाला एकमेकांना समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर काय लिव्हिंग Relationship नंतर जर लग्न करतात तर खरंच त्यांचे सक्सेस होतात?
काही गॅरंटी नाही.
एक्झॅक्टली.
मी तर 100% नाही होणार म्हणेन.
हं.
कारण कसं आहे की एव्हरी डे is different.
हं.
आणि तुम्हाला काय माहिती, तुम्हाला आत्ता तुम्ही live-in मध्ये आहात, तर एज is म्हणजे सो डिलाईटफुल की तुम्हाला फिजिकल Relationship मध्ये जास्त इंटरेस्ट असतो त्या एजला, कारण ती तुमच्या बॉडीची डिमांड आहे.
हं.
आपलं बॉडी एज प्रत्येक एजला वेगळं वेगळं मागत असतं.
बरोबर.
मग तुम्ही त्या एजला सोबत राहता. खूपदा असं होतं की ती त्या सगळ्या आपल्या इच्छा सफाईस झाल्यानंतर ते दोघं एकमेकांसोबत कम्पॅटेबिलिटी आहे जरी तरी सोबत राहत नाही.
हं.
कारण हे सगळं करताना आपल्याला फ्लॉज पण कळतात. There is no surprise left in life.
Actually girlfriend आणि बॉयफ्रेंडमध्ये एक असं पण असतं की जेव्हा तुम्ही भेटता की 1 किंवा 2 तासासाठी भेटता आणि लग्न झाल्यानंतर 24 तास म्हणा किंवा जास्तीत जास्त तास तुम्ही तुमच्यासोबत बघता राहता. त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या Relationship मध्ये असताना माहीत नव्हत्या, त्या मॅरिड लाईफमध्ये तुम्हाला कळायला लागतात की अरे ही गोष्ट तर हिच्यामध्ये नव्हतीच किंवा याच्यामध्ये नव्हतीच.
हो, नव्हती किंवा दाखवल्याही जात नव्हती.
हां.
कारण मी नेहमी तुम्हाला माझी चांगलीच बाजू दाखवील ना, कारण मी तुम्हाला एका पर्टिक्युलर गोष्टीसाठी भेटते.
एक्झॅक्टली.
त्यामुळे मी टोटली मी कशी आहे, what I am 100% हे तर आपल्या स्वतःलाही माहीत नसतं की आपण नेक्स्ट, हां, ते एक येस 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 फेक नॉर्मल या जगामध्ये वावरतात किंवा ज्या आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटमधून किंवा हे असं छान छान असतं, असं छान छान राहायचं आपल्याकडे खूप कौतुक आहे.
हं. ते फेक फेक एक प्रकारचं फेक दाखवत असतो. हं. हं, हं.
आणि मग ते कौतुक, बरं एकमेकांचं कौतुक असतं. पोझिशन्स सगळ्यात मोठी म्हणजे त्याच्यामध्ये जी गोम आहे ती आहे Possession.
हं.
दोघांनाही एकमेकांचं Possession हवं असतं.
आणि आत्तापर्यंत जेवढं झालं, ज्या काही चळवळी झाल्या, तर मग Possession नको, मुक्तपणे एकमेकांना राहता यावं ह्यासाठी खूप चर्चा, खूप मुवमेंट्स झाल्या. पण दोघांनाही आजही इतकं शिकून सवरून इतकं ओपन हे झालेलं आहे, म्हणजे सोसायटीसुद्धा is very much open to accept changes. आणि तरी पण आपल्याला असं वाटतं की नाही नाही, पोझिशन्स.